आयपीएलच्या एका आठवड्यानंतर कोणते संघ तुपात आणि कोणते संघ पाण्यात, कोणाचे पॉईंट टेबलमध्ये आहे वर्चस्व आणि कोणता संघ आहे पॉईंट टेबलमध्ये तळाला, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा पहिला आठवडा झालेला आहे. यामध्ये खूप रेकॉर्ड तोडले, खूप रेकॉर्ड झाले. काही नवीन खेळाडूंना आपले सामर्थ्य दाखवले, तर काही जुने खेळाडूही या पहिल्या आठवड्यामध्ये चमकू शकले नाहीत. नवीन टीमांनी या I P एलच्या पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व दाखवलेले आहे. आपण पाहूया पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. पहिल्या स्थानावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने दोन सामन्यापैकी दोन विजय मिळवलेले आहेत आणि त्यांचे पॉईंट चार आहेत. तर त्यांचे नेट रन रेट दोन पॉईंट दोनशे सत्तर पॉईंट आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सनेही दोन्ही सामन्यापैकी दोन विजय मिळवले आहेत आणि त्यांचेही पॉईंट आहेत चार आणि त्यांचे नेट रन रेट आहेत एक तीनशे वीस. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सने दोन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर चौथ्या क्रमांकावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचेही दोन सामने झाले आहेत आणि दोन्ही सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे आणि त्यांचेही पॉईंट आहेत दोन. तर पाचव्या क्रमांकावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचा आतापर्यंत एकच सामना झालेला आहे आणि एका सामन्यामध्ये त्यांनी एक विजय मिळवलेला आहे. तर ते पाचव्या क्रमांकावरती आहे, त्यांचे दोन पॉईंट आहेत. नंतर सहाव्या क्रमांकावरती मुंबई इंडियन्स पोहोचलेले आहे. मुंबई इंडियन्सने तीन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे आणि ते सहाव्या क्रमांकावरती आहेत. तर सातव्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन आणि ते सातव्या क्रमांकावरती आहेत. नंतर आठव्या क्रमांक क्रमांकावरती आहेत सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचेही तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झाला आहे आणि त्यांचे देखील दोन पॉईंट आहेत. तर नवव्या क्रमांकावरती आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचेही तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये तीन सामन्यापैकी त्यांचा एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचे पराभव झालेले आहेत आणि ते नवव्या क्रमांकावरती आहेत. तर दहाव्या क्रमांकावरती आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एकामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर कोलकाता नाईट रायडर्स तळाला गेलेले आहे. तर मित्रांनो, आता I P एलची सुरुवात आहे. आताच I P एलचा एक आठवडा झाला आहे. काही टीमांचे दोन सामने झाले आहेत, काही टीमांचे तीन सामने झाले आहेत. तर अजून I P एलची सुरुवात आहे. तर पॉईंट टेबलमध्ये अजून उलथापालथ होऊ शकतात. एका सामन्याने देखील पॉईंट टेबलमध्ये खूप मोठी उलथापालथ होते. तर आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा I P L दोन हजार पंचवीसच्या प्लेऑफमध्ये म्हणजे टॉप चारमध्ये जातील आणि कोणत्या दोन टीमा टॉप टू मध्ये राहतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.